नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. ज्या मुद्द्यांवरून ठाकरे बंधू एकत्र येणार होते तो मुद्दाच संपुष्टात आणून देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही ठाकरे बंधूंचा गेम केलाय का? की मग खरंच दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकीनं फडणवीसांनी त्रिभाषा सूत्राचा निर्णय मागे घेतलाय? नेमकं कुणी कुणाचा गेम केलाय? फडणवीसांनी मोर्चा आधी निर्णय मागे घेण्यामागे काय राजकारण दडलंय? याचा सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. महाराष्ट्रात वादाच्या भोवऱ्यात सापडलेला त्रिभाषा सूत्राचा शासन निर्णय रद्द करण्यात आलाय. त्रिभाषा सूत्र कुठल्या वर्गापासून लागू करावं यासाठी राज्य सरकारच्या वतीनं आता एक समिती नेमली जाणार आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव हे त्या समितीचं नेतृत्व करणार आहे. या समितीच्या अहवालानंतर त्रिभाषा सूत्र लागू करू असं फडणवीस म्हणाले. लक्षात घ्या, त्रिभाषा सूत्राचा निर्णय पूर्णपणे मागे घेण्यात आला नाहीये, तुर्तास त्याला फक्त स्थगिती देण्यात आली आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. पण फडणवीसांनी हा निर्णय मागे घेण्यासाठी साधलेल्या टायमिंग वरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती सहन केली जाणार नाही असं म्हणत दोन्ही ठाकरे बंधू या निर्णयाविरोधात पाच जुलैला रस्त्यावर उतरणार आहेत. पण त्याआधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही भावांचं एकत्र येण्यामागचं कारणच संपुष्टात आणलं. आता या निमित्तानं फडणवीसांनी एकाच दगडात दोन पक्षी कसे मारलेत ते समजून घेऊयात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कित्येक वर्षांनंतर एकत्र येणार आहेत. या निमित्तानं दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये तुफान उत्साह आहे. दोन्ही ठाकरेंच्या भूमिकेला राज्यातील विविध राजकीय नेत्यांसह कलाकार, साहित्यिक, तज्ज्ञ यांनी पाठिंबा देखील जाहीर केला आहे. यामुळे मुंबईत भाजप आणि महायुती विरोधात मोठं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं असतं. समजा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र मुंबईच्या रस्त्यावर उतरलेच असते तर मुंबईत भाजप विरोधी लाट येण्याची दाट शक्यता होती. यामुळे फडणवीसांनी रिस्क न घेता मोर्चा आधी त्रिभाषा सूत्राचा जी आर स्थगित केला का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. यावरून फडणवीस हरले आणि ठाकरे जिंकले का? तर अजिबातच नाही. कारण फडणवीस यांनी निर्णय मागे घेऊन फडणवीस आणि भाजपला नेमका काय फायदा झाला आता ते समजून घेऊयात. त्रिभाषा सूत्राचा निर्णय मागे घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही भावांचं एकत्र येण्यामागचं कारणच संपुष्टात आणलं. पण त्या व्यतिरिक्त त्यांनी मराठी भाषिकांचा रोषही दूर केला. त्रिभाषा सूत्राच्या निर्णयाचे पडसाद केवळ राजकीय वर्तुळातच उमटलेत असं अजिबातच नाही. या निर्णयामुळे मराठी साहित्यिक, कलाकार, लेखक, सामाजिक कार्यकर्त्यांनीही तुफान नाराजी दाखवली. फडणवीसांनी हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेऊन मराठी माणसाची नाराजी तर दूर केलीच, पण हिंदी भाषिकांचं ध्रुवीकरण करण्यात फडणवीस यशस्वी झालेत. भाजपला एकीकडे मुंबईतल्या हिंदी भाषिक मतांची नितांत गरज आहे, तर दुसरीकडे त्यांना मराठी अस्मितेला धक्का द्यायचा नाहीये. त्यामुळे जाणीवपूर्वक हे सगळं वातावरण तापवलं गेलं का, आणि योग्य वेळ साधून निर्णय घेण्यात आला का, असे प्रश्न फडणवीसांच्या टायमिंग वरून आता विचारले जात आहेत. या सगळ्या राजकारणातून फडणवीसांनी काय साध्य केलं? तर मोर्चा आधीच जी आर स्थगित केला. दोन्ही ठाकरे बंधूंचा मुद्दा संपुष्टात आला. आता दोन्ही बंधू एकत्र येतील का? येतील तर त्या ऐतिहासिक एकीचं कारण काय असेल, असे प्रश्न ठाकरेंसमोर निर्माण झाले. विशेष म्हणजे फडणवीसांनी त्रिभाषा सूत्राचा निर्णय पूर्णपणे मागे घेतला आहे असं कुठेही म्हटलं नाहीये. यावर अभ्यास करण्यासाठी समिती नेमण्यात आली आहे. तोवर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होऊन जाईल, त्यानंतर मग मागे घेतलेला निर्णय पुन्हा लागू करता येऊ शकतो, हे महत्वाचं आहे. थोडक्यात समितीचा निर्णय काहीही आला तरी त्याचा परिणाम आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर पडणार नाही, याची पुरेपूर काळजी देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याचं दिसतं. हा, निवडणुका झाल्यावर पुन्हा दोन्ही ठाकरे बंधू हिंदी सक्ती विरोधात अशीच एकजूट दाखवतील का, हे पाहणं मात्र इंटरेस्टिंग असेल. आता फडणवीसांच्या याच निर्णयामुळे दोन्ही ठाकरे बंधूंनी काय कमावलं तेही पाहूयात. मोर्चा आधीच फडणवीसांनी जी आर मागे घेतला. या निमित्तानं सरकार ठाकरे ब्रँडला घाबरलं हे यातून दोन्ही ठाकरे बंधूंना अधोरेखित करता आलं. यामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. आधी जे कार्यकर्ते निर्णय मागे घेण्यासाठी एकवटणार होते, आता तेच कार्यकर्ते विजयाचा जल्लोष करण्यासाठी जमणार आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्रिभाषा सूत्रावरून महायुतीत वेगवेगळे मतप्रवाह असल्याचं समोर आलं होतं. अजित पवार यांनी तर विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी पासून हिंदी शिकवावी असं म्हणत सरकारला घरचा आहेर दिला होता. ठाकरे बंधूंच्या आक्रमक भूमिकेमुळे महायुती सरकारमध्ये एक मत नाहीये हे या निमित्तानं समोर आलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ठाकरेंना या निमित्तानं भावनिक वातावरण निर्माण करण्यात यश मिळालंय. महाराष्ट्रात मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी ठाकरे मतभेद रुसवे फुगवे विसरून एकत्र येऊ शकतात हे या निमित्तानं समोर आलंय. पण या सगळ्या राजकारणाला फडणवीसांनी योग्य वेळी ब्रेक लावला का, की मग ठाकरेंनी या निमित्तानं आपला दबदबा सिद्ध केला? तुम्हाला काय वाटतं, या निमित्तानं कुणी कुणाचा गेम केला? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.